आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार मित्रांनो, मी चेतना राजपूत. आपण बघत आहात बागलाण वृत्तांत न्यूज सटाणा. आज आपण प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आलेलो आहोत आणि जसं की निवडणुकीला सुरुवात झालेली आहेत आणि येथील लोकांचे कौल आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणूयात. तर काका, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची चर्चा अधिकृत आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी नेमकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला तर वाटतं रुपाली कोठावदे.
आणि त्याच का?
त्यांचं सामाजिक कार्य चांगलं आहे. त्याच पद्धतीने ते जनमानसात बसलेले आहेत आणि त्यांना जो मोठमोठ्या पतसंस्था वगैरे त्यांचा अनुभव आहे आणि त्या उच्च शिक्षित आहेत.
आता प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आपण आहोत. येथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजून पूर्ण झालेल्या नाही?
रस्त्याची समस्या आहे, गटारींची समस्या आहे आणि जो ज्या प्रभागातनं एवढे मोठमोठे माणसं निवडून दिले त्या प्रभागाकडे दुर्लक्ष झालेलं आहे, ही समस्या मोठी आहे.
येणाऱ्या निवडणुकीतून येणाऱ्या उमेदवाराकडून, निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणत्या कामांची अपेक्षा असेल?
त्यांनी सर्व सुखसोयी करून द्याव्या. जनतेने मतदान केलं त्याचा मोबदला म्हणून सगळ्यांना व्यवस्थित ज्या काही सुविधा असतील, सोयी असतील, पाण्याची समस्या असेल, गटरीची समस्या असेल, रस्ते असतील, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी क्लिअर करून द्याव्या, हीच आमची मागणी आहे.
नक्कीच, धन्यवाद काका. बाबा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी नेमकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आता आता माझी मुलाखत असं माझ्या माहितीप्रमाणे एक
बोला बोला. ठीक आहे, आता आपण प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आहोत. त्याचे कोणकोणते काम आहेत ते अजून पूर्ण झालेले नाही?
रस्त्याचे कामं पूर्ण झालेले नाही. काही घरदारांचे लोकांची मागणी आहे, तर बऱ्याच लोकांची मागणी आहे. आता सगळ्यांचं एक वार्डात असं ठरलेलं आहे की ते सुनील मोरे यांचा वार्ड आहे, त्यांचा विचार करू बुवा आम्ही निवडायला.
तर ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा पाहिजे का?
हां,
ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा पाहिजे का?
मग आता आम्ही अपेक्षा तर सगळ्यांनाच आहेत पाहिजे असं. आता पाहू बुवा, मग भेटतील तर खूपच चांगलं होईल असं.
तुमच्या सर्व समस्या आम्ही उमेदवारापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. बाबा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात रुपाली कोठावदे, हर्षदा पाटील आणि योगिता मोरे यांपैकी नेमकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
रुपाली कोठावदे.
आणि त्याच का?
हा, ते सुशिक्षित आहे, शिक्षण आहे, त्यांना अनुभव आहे शिक्षण शैक्षणिक क्षेत्रातला.
त्याच का? आता आपण येथे आहोत, तेथे कोणकोणत्या समस्या त्या अजून पूर्ण झाल्या नाही?
इथे पाण्याची समस्या फार मोठी आहे, गटरी नाही आहेत, भूमिगत गटारी पाहिजे, रस्त्याची दुर्दशा झालेली आहे.
येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणत्या कामांची अपेक्षा असेल?
याच कामांची अपेक्षा आहे ना.
नक्कीच बाबा, तुमच्या सर्व समस्या आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
हो.
धन्यवाद. तर बाबा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची चर्चा आहे, त्यात हर्षदा पाटील, रुपाली कोठावदे आणि योगिता मोरे यांच्यापैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
ते नाही सांगता येणार.
आता प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आपण आहोत, तर इथे कोणत्या समस्या त्या अजून पूर्ण झाल्या नाही?
नाही, आमच्या समस्या अशा आहेत, गडारी नाहीत, बरोबर, घरपट्टी वाजवी प्रमाणापेक्षा जास्त आहे आणि ओप ओपन प्लेस नाही आहे इथं, गार्डन नाही आहे.
ज्येष्ठ ना
म्हणजे ओपन प्लेस असला म्हणजे गार्डन येतं ना.
ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा पाहिजे का?
काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही आहे इथं.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणत्या कामांची अपेक्षा असेल?
हे एवढे जेवढे आहेत ते.
तुमच्या सर्व समस्या आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. दादा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे, त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी नेमकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
जो गावाचा विकास करेल त्याचंच नाव घेता येईल, कोणाचं नाव तर काही आपल्याला घेता येणार नाही.
आता आपण प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आहोत, तेथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नाही?
समस्या थोड्याफारच आहेत त्या. आता प्रशासक बसलेलं होतं चार म्हणजे जवळजवळ चार वर्षापासून तर निवडणूकच झाली नाही. आता विकास कामं होतील निवडणूक झाल्यावर. तेवढं आहेत, संदीप भाऊ आहे, संदीप भाऊची आई आहे, ते करतील हे बाकीचे राहिलेले विकास कामं.
आता निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या कामांची अपेक्षा असेल?
हा एक रस्ता आहे, गटारींचा विषय आहे, ते ग- गटारींचा आणि खाली एक अ, रस्त्याचं काम बाकी आहे, ते करायचे.
मागील नगरसेवकांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
मागील नगरसेवकांनी काहीच केलेलं नाही आतापर्यंत. ते होते का नाही होते त्यांनाच माहिती.
नक्कीच दादा, तुमच्या सर्व समस्या आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. तर मित्रांनो, इथे एक मावशी दिसत आहेत, त्यांना विचारूयात. नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची चर्चा आहे, त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी नेमकी तुम्ही कोणाला मत देतात देशाल किंवा कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
अं, आपल्या इथं व- आता आम्ही वार्ड क्रमांक बारामध्ये आहे. वार्ड क्रमांक बारामध्ये अं, गटारींचा खूप अं, मोठा प्रश्न आहे इथे. आणि हे बघा, इथे असा गटारी साचलेल्या, यांच्या कामापूर्वी झालेले नाहीये. मागच्या वेळेस नगराध्यक्षांनी हे काम केलेलंच नाहीये. त्याच्यामुळं जो आता आमचा वार्ड क्रमांक बारामध्ये विकास करेल, आम्ही त्याच नगराध्यक्षाला निवडून आणू. हम्म.
आता तुमच्यासाठी किंवा महिलांसाठी काही समस्या आहेत का, त्याच्यावर उपाय केला पाहिजे किंवा रोजगार उपलब्ध केला पाहिजे?
कशाबद्दल?
रोजगार उपलब्ध केला पाहिजे का महिलांना?
हो, अ, आता इथं कसं आहे, अ, वार्ड क्रमांक बाराला सगळे शेतकरी महिला आहेत, तर अ, इथे म्हणजे आम्हाला काहीतरी कंपनी वगैरे आली पाहिजे, काहीतरी रोज रोज अ, म्हणजे रोजंदारी भेटली पाहिजे.
असं.
नक्कीच मावशी, तुमचे सर्व प्रश्न आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
हा.
बाबा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची चर्चा आहे, त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
हो हो हो. रुपाली कोठावदे.
आणि त्याच का?
हो हो, नाही तर मग योग योगिता.
अं, प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आपण आहोत, तर इथे कोणकोणती कामे आहेत ती आतापर्यंत पूर्ण झाली नाही?
हो. इथं काम सर्व पूर्ण झालं, फक्त एवढाच भाग रस्त्याचं काम.
रस्त्याचं काम. बरं, ठीक आहे बाबा, तुमचे प्रश्न आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवू.
चालेल चालेल.
मावशी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, तीन नावांची चर्चा आहे, त्यात रुपाली कोठावदे, हर्षदा पाटील आणि योगिता मोरे यांपैकी नेमकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
ते आमचे विकास करतील त्यांना आम्ही मत देऊ.
नक्कीच. आता प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणती कामे ती अजून पूर्ण झालेली नाही?
पूर्ण झालेले बुवा असं.
कोणत्या कामांची समस्या आहे तुम्हाला त्या बाकी तसं?
हो, आम्हाला गटरींची समस्या आहे, दुसरं काही नाही. जे निवडून येईल ते गटरींचं केलं पाहिजे त्यांनी असं. हो.
तुमच्या सर्व समस्या आम्ही उमेदवारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर दादा, प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आपण आहोत आणि निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. त्यात तीन नावांची अधिक अधिकृत चर्चा आहे, त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुला वाटतं?
हे तर सांगू नाही शकत. आता गावात जो विकासाचे कामं करेल, आपण का आपल्याला ज्याला मतदान करायचं आपण त्यालाच मतदान करू, तो काही विषय नाही. गावात जो विकासाचे कामं करेल, पुढे करेल, आप आपल्याला माहिती कोण करू शकतं, आपण त्याला मतदान करायचं. आपल्या आपल्या प्रभा प्रभागाचा किती विकास होईल त्यामार्फत आपण त्याला मतदान करायचं.
नक्कीच. आता प्रभाग क्रमांक बारा मध्ये आहोत, तर इथे कोणकोणती कामे ते अजून झालेली नाही?
आपल्याकडे आता आमचा एवढा मोठा गोठा आहे, इकडे इकडे तीस म्हशी आहे, इकडे वीस म्हशी आहे. आम्हाला इथे गटरची गरज पाहिजे, म्हणजे खूप वर्षापासून गटरची गरज पाहिजे, पण आमच्याकडे गटर नाही येते. आम्हाला गटरची गरज पाहिजे इकडे.
मागील नगरसेवक होते, त्यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, ते ते त्यांचं काय म्हणजे मी लहान होतो आत्ताशी मी मतदान करायला आलो, आत्ता मला समजायला लागलं इलेक्शन वगैरे नाही का, म्हणून आत्ता माहिती.
धन्यवाद दादा. हम्म. तर आजी नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे, त्यात हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
ते आता काय सांगता येईल, कोण निवडून येईल कोण नाही.
हर्षला पाटील.
आणि त्याच का?
त्या योग्य आहेत.
त्या योग्य.
हो.
आता प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आपण आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजून पूर्ण झाल्या नाही?
हर्षला सोनवणे येणार.
आणि इथे प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आपण आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या त्या अजून पूर्ण झाल्या नाही?
रस्त्याचे रुंदीकरण झालेलं नाही.
मग आता रस्ताची रुंदी आम्हाला.
अतिक्रमण. नालीचं खूप गरजेचं आहे नाली, कारण आमच्या त्या कोपऱ्यापासून तर इकडे नाली डायरेक्ट नाहीच आहे.
नाली रस्ते म्हणजे गटारी नाही.
इतका प्रश्न आहे ना नालीचा. रस्त्याचे बी अशी रुंदीकरण झाले पाहिजे, मोठी रुंदीकरण झाली पाहिजे आणि पाटावर डायरेक्ट मोऱ्या आल्या पाहिजे.
आजी, ज्येष्ठ नागरिकांसाठी इथं काही सुविधा आहे का?
काहीच नाही, काहीच नाही, कशाची सुविधा नाही, कसलीच नाही.
काहीच नाही, कसली सोय नाहीये. मोठ्यांना घर दार सगळं देतात आम्हाला. आम्ही बिग बेआधार आहे, आम्हाला काहीच नाही. आम्हाला ग- मुलगा नाही, नवरा नाही, हा, पगार पाणी सुगट नाही आम्हाला. आम्ही काय करायचं? हं? मग
तुमच्या सर्व समस्या आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. हम्म. बाबा, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि त्यात तीन नावांची चर्चा आहे. त्यात रुपाली कोठावदे, योगिता मोरे आणि हर्षदा पाटील यांपैकी नेमकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
कोठावदे.
आणि त्याच का?
पेपर नाही ना माझ्याकडे, ते हे नाही का डॉक्युमेंट. कोठावदे आणि अजून कोण ते उभं आहे ना, येतील शंभर टक्के येतील. पण
आता प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आपण आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजून पूर्ण झालेल्या नाही?
काय नाही संपूर्ण म्हणजे इथं जे आहे ना फक्त गटारी नाही आहेत फक्त, बा- बाकी कुठलंच काही नाही. बाकी मी लाईट वगैरे सगळं सगळं कम्प्लीट येते. हो, समस्या सुटली पाहिजे फक्त, बाकी काही नाही.
आणि
आमच्या अडचणी तेच आहे, दुसरं काही नाही.
आता मागील नगरसेवक होते, यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो हो, समाधानी होत हो. चांगलं.
तुमच्या समस्या आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी नेमकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
ते काय सांगता येणार नाही बाई.
ते अंदाज नाहीये कोण येईल असं. हो.
आता आपण प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आहोत, तेथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजून पूर्ण झाल्या नाही?
आमच्या रस्त्याची समस्या पूर्ण झाली नाही. आम्हाला सांडपाण्यासाठी रस्ता व्यवस्थित गटारी काढून द्यायला पाहिजे, बस एवढ्या समस्या आहेत आमच्या.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणत्या कामांची अपेक्षा आहे?
हेच ना रस्त्यांचे, सांडपाण्याची ती ती व्यवस्था पाहिजे आम्हाला फक्त.
आता मागील नगरसेवक यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
काही नाही, पाच वर्ष निवडून येता, निवडून गेले ना कोणी मा फिरून येत नाही नंतर. हा, या या वार्डात तर कोणी येत नाही.
महिलांसाठी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे का?
कसलं
महिलांसाठी काही कामं पाहिजे का? रोजगार उपलब्ध झाला पाहिजे का?
ते नाही काय पाहिजे.
नक्कीच मावशी, तुमचे सर्व प्रश्न
आमच्या एवढ्या दोनच प्रश्न पाहिजे आम्हाला, दुसरं नाही काय पाहिजे.
तुमचे सर्व प्रश्न आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. तर आज मावशी, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे नगरपालिकेच्या आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला असं वाटतं का कोणीतरी यायलाच पाहिजे आणि आमच्या सुविधा पूर्ण करायलाच पाहिजे.
आता आपण प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नाही?
आम्हाला पाण्याची सुविधा नाही, घरपट्टी नाही, पानपट्टी नाही, आम्ही सगळे कशाची सुविधा नाही, आम्ही भरायला तयार आहे.
कोणती सोय नाही आम्हाला.
पानपट्टी, नळपट्टी, लाईट बिल, आम्हाला कशाचीच सुविधा देते नाही.
तेच प्रश्न आहे आमचं सर्वांचं, कोणती योजना नाही आमची.
आम्हाला तेच पाहिजे. पुढे रस्ता येतो, माग पाटक्याल्यांची जागा येते, आम्हाला पाहिजे सुविधा, काय कुठं तरी पाहिजे जागा, नाही कुठं देत आम्हाला इथं तरी आम्हाला जागा सुविधा पाहिजे स्वतःच्या.
आमचं स्वतःच पाहिजे. आमची तर गेली परिस्थिती रिंगून आमच्या पु- पुढची परिस्थिती पोरांची चांगली रिंगायला पाहिजे ना.
सर्व व्यवस्था आम्हाला चांगली पाहिजे आमच्या पोरांची.
आता महिलांसाठी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे का तुमच्यासारख्या?
झाला पाहिजे ना. तेच तर समित आम्ही काम करून खातो, आम्हाला कशाचीच अशी इथं सुविधाच नाही, कशाची सुविधा नाही.
तेच पाहिजे.
असं लहान बाळ रस्त्यांवर पळता, आम्हाला मुलांना खेळायला पटांगण नाही, काहीच पटांगण नाही.
धन्यवाद मग.
घरात वाळून घालतो, घरात वाळून घालतो आम्ही.
पाणीचा प्रश्न आम्हाला सर्वांचीच प्रश्न आहे. आम्हाला पाणी पासून लाईट बिल, घर सर्वच कोणतीच आम्हाला व्यवस्था नाही.
आम्हाला विहिरीवर जातो,
आम्हाला सर्वांचीच व्यवस्था पाहिजे.
विहिरींवरती लांब लांब पाणीला जावं लागतं. इथून किती पण दूर पाणीला जावं लागतं. शेजारी पाणी नाही आम्हाला, काहीच नाही.
मावशी, तुमचे सर्व प्रश्न आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. तर मावशी, अं, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे नगरपालिकेच्या आणि तीन नावांची चर्चा आहे, त्यात रुपाली कोठावदे, हर्षदा पाटील आणि योगिता मोरे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
ते का आमच्या थोडं आहे ते भगवानवर. मग बरोबर आहे ना, आपला काही सांगता येणार नाही. तो उपरवाला त्यांनाच हात घेणार, त्यांनाच देणार. आपण मोठा आपल्यावरच थोडं येणार ना, सारा देशवर असते.
आता आपण प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आलेलो आहे, तर इथे कोणकोणती कामं झालेली नाहीत किंवा समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नाही?
काय नाही, आम्हाला पाणी नाही आहे, काय नाही प्यायला. हापशावर एवढा वापरायला प्यायला पाणी आम्हाला पाहिजे, भरतात आम्ही. कोणाचं पोट दुखतं, कोणाचं काय दुखतं मग.
तुमचे सर्व प्रश्न आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
चालेल.
तर दादा, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे, त्यात हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी नेमकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला फक्त विकास पाहिजे. इथे आता ती पंधरा ते सोळा वर्ष झालेली आहे यायला. इथे नगरपालिकेचं पाणी येत नाही, लाई इथे हे मीटर बसवलेलं नाही, काहीच बसवलं नाही अजून, गटारी नाही, मा- मागे संडाचं पाणी, कचरा टाकायला कचरा गाडी बी अजून आलेली नाही. त्याच्यामुळे आम्हाला फक्त विकासासाठी मत पाहिजे, दुसरं काहीच नाही. आम्हाला फक्त विकास पाहिजे, दुसरं काही नाही. आणि आमचे तुम्ही नाव जर घ्यायला असेल तर राहुल बाबा आम्हाला चालेल, दुसरं काहीच नाही.
आता जे
दुसरं
मागील जे नगरसेवक होते यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
काहीच तर माझं ते निवडून गेले तिथे, इथं नंतर कोणीच आलं नाही फिरून, नगराध्यक्ष बी आला नाही, कोणी आलं नाही, त्यांनी आले. ते तर निवडून अजून पाच वर्ष होऊन गेले, इथे या रस्त्याला अजून आले नाही. फक्त मागच्या हप्त्याला प्रचाराला आले होते फक्त, बस.
आणि जे निवडून येणारे उमेदवार आहे त्यांच्या म्हणजे त्यांच्या कामगिरीबद्दल किंवा त्यांनी कोणती कोणती कामे केली पाहिजे?
त्यांना कामगिरीबद्दल सांग, त्यांना फोन करा, तर काय आहे, फक्त लगेच पुढच्या हप्त्यात लगेच कामं चालू होतील, काही गरज नाही. नाही झालं तर मी त्यांना यांना व- शब्द दिलाय माझ्या वस्तीवाल्यांना, बाबा जर आले तर मी काम घेऊन सगळं लाईट बीट सगळं येऊन लागेल, काही अडचण नाही. हो.
तुमच्या सर्व समस्या आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद.
तर आजी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची चर्चा आहे, त्यात हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
नाही सांगू शकता येणार, नाही सांगू शकता येणार.
ते शकणार बाई.
आता आपण प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या पूर्ण झाल्या नाही?
आमच्या इथं रस्ता चांगला नाही आहे, परत आमच्या इथे गटारी नाही आहे, गटारी झाल्या पाहिजे. आमच्या इथे म्हणजे कोणतीच सुविधा नाही आहे आणि एकही नगर सेवक, एकही नगर अध्यक्ष आमच्या रस्त्याला येत नाही.
निवडून जर गेले तर परत ते इकडे डुंकून पाहायला येत नाही, येतच नाही.
ज्येष्ठ
आणि असं काही राहिलं का त्यावेळेसच येतात ते, आणि नंतर निवडून गेले ना तर परत येत नाही इकडं.
कोणीच येत नाही आमच्या.
कोणीच येत नाही.
आता ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा सोय झाली पाहिजे का?
मग पाहिजेलच ना बाई, पाहिजेलच ना.
पाहिजे पाहिजे ना, पाहिजे सुविधा पाहिजे काहीतरी, काही असो पण सुविधा केला पाहिजे काहीतरी.
मग
मग
तर मागील जे नगरसेवक होते यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
कोणी नाही आलं, कोणीच नाही आतापर्यंत.
काहीच नाही, काहीच नाही, डुंकून पाहायला आलेच नाही.
जे बी केले ते कोणीच नाही काही केलेलं.
हा
आलेलेच नाही. तर निवडून जरी आले तरी ते दर्शन दाखवायला येत नाही आम्हाला.
हा.
मग.
तुमचे सर्व प्रश्न आम्ही उमेदवारापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद आजी. आजी, नगरपालिकेला सुरुवात झालेली आणि तीन नावांची चर्चा आहे, त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
त्या कोण निवडी येते ते कोणाला सांगता ये आता मग.
आता आपण या प्रभागात आहोत, तेथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाही?
काहीच नाही, आमच्या नळ नाही, काहीच नाही. आम्ही लोकनाथ तिथे पाणी भरतात. पिरी घरपट्टी नाही, लाईट्या नाही घरात,
नक्की ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सोयी झाल्या पाहिजे का?
काहीच नाही करत. गंज करीवर तर आम्ही कागदपत्र पण काहीच होत नाही.
आजी, तुमचे सर्व प्रश्न समस्या आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवू. धन्यवाद आजी. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक बारा येथील लोकांच्या निवडणुकीविषयी, नगर परिषदेच्या निवडणुकीविषयी जे प्रश्न होते किंवा ज्या समस्या होत्या त्या आपण जाणून घेतलेल्या आहोत. पुन्हा भेटूया नवीन एका बातमीसोबत. कॅमेरामॅन सागर खरेसह मी चेतना राजपूत. धन्यवाद.